नमस्कार मित्रांनो, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2023 व 24च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा सेविकांसाठी गट प्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीत मोबदला हा 9519 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा GR हा 4 मार्च 2024 रोजी आलेला आहे. तर याची समोर माहिती बघू. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत राज्यातील आशा सेविका ज्या आहेत व गटप्रवर्तक कार्य करत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दरांप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा सेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा केल्यास व त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा सेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020 व 9 सप्टेंबर 2021 व दिनांक 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकाला 5000 व 6200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा सेविकां व गटप्रवर्तक यांना सन 2023 व 24 या आर्थिक वर्षात 30,000 रुपये लक्ष इतका अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झालेला असून. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.